नालासोपारा पूर्व संतोष भवनच्या इकडे एक भक्तिधामच्या समोर एका गॅरेजला भीषण आग लागलेली आहे. ही आग सुमारे तीनच्या सुमारास लागलेली होती. अ, घटनास्थळी लोकांनी दाखल असताना अ, लोकांनी सांगितले आहे की ही आग अ, कोणीतरी कचऱ्याला लावल्याने त्याच्यानी पसरण्याने ही गॅरेजला लागली होती आणि ही गॅरेजला आग लागताना ही पूर्णपणे गॅरेज जळून खाक झाला आहे. मात्र स्थानिकाच्या मदतीने एका टँकरला थांबवून अ, टँकरच्या सहाय्याने ही आग विझवण्यात आली आणि अ, महा- महानगरपालिकेच्या अग्निशमन दलाला कळवण्यात तातडीने घटनास्थळी दाखल होऊन ही आगेवर नियंत्रण मिळवलेले आहे. मात्र ह्या आगेने कुठलीही जीवितहानी झालेली नाही.